13 फूट लांबीच्या अजगराला सर्पमित्रांनी दिले जीवनदान. ढाकुलगाव येथे 13 फूट लांबीच्या अजगराला सर्पमित्रांनी जीवनदान दिल्याची घटना घडली आहे. ढाकुलगाव शेत शिवारात मेहबूब शहा यांच्या शेत शिवारात एक अजगर असल्याची माहिती सर्पमित्र अशफाक शहा यांना मिळाली. तात्काळ माहिती मिळताच सर्पमित्र अशफाक शहा व बंटी रुद्राकार हे शेतात पोहोचून त्यांनी 13 फूट लांबीचा 15 किलो वजनाचा अजगराला पकडले. परंतु अजगर हा काहीतरी आजार असल्याचे लक्षात येताच सर्पमित्र अशफाक शहा यांनी अजगराला धामणगाव रेल्वे येथे पशुवैद्यकीय चिकित्सालय येथे आणले. अजगराच्या पोटात इन्फेक्शन झाल्याने त्याला अंडे बाहेर काढता येत नसल्याचे लक्षात येताच डॉक्टरांनी मसाज करून अजगराच्या पोटातील अंडे बाहेर काढले व उपचार करून अजगराला वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात जंगलात सोडले. 13 फूट लांबीच्या अजगराला सर्पमित्रांनी वेळेवर उपचार दिल्याने अजगराचा जीव वाचवला. पावसाळ्याचे दिवस असल्याने आपल्या परिसरात साप निघाल्यास त्यांना न मारता लगेच सर्पमित्रांना 8830971504 या क्रमांकावर फोन करून बोलवण्याचे आवाहन सुद्धा यावेळी सर्पमित्र अशफाक शाह यांनी केले. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.